नमस्कार, मी Shubhada, Mayur foods cooked with केअरमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. जन्माष्टमी आहे, नंतर गोपालकाला असतो, तर आज आपण दाखवणार आहे गोपालकाला. पण तो गोपालकाला थोडासा ट्विस्ट घेऊन आपण केलेला आहे मिलेट्सचा. चला तर मग बघूया याच्यासाठी काय साहित्य लागतं ते. इथे आपण घेतलेले आहे ज्वारीचे फ्लेक्स किंवा पोहे. त्यानंतर इथे घेतलेले आहेत आपण लिटिल मिलेट्सचे फ्लेक्स किंवा पोहे. त्यानंतर इथे आहेत साळीच्या लाह्या, मीठ. ही डाळ आहे, पण ही फुटाणं डाळ आहे, ही मी भिजवली होती एक अर्धा तास, ती घेतलेली आहे. त्यानंतर डाळिंबाचे दाणे आहेत, सफरचंदाच्या बारीक फोडी केलेल्या आहेत, काकडी, कोथिंबीर, दाणे हे मी मायक्रोवेव्हमध्ये तिखट मीठ लावून केलेले दाणे आहेत. त्यानंतर दही, हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतले, साखर, मोहरी आणि फोडणीला तेल. चला तर मग इथे मी या ज्वारीच्या लाह्या ज्या आहेत किंवा ज्वारीचे पोहे म्हणूया, फ्लेक्स म्हणूया, हे घेतेय. त्यानंतर याच्यामध्येच थोडेसे मी लिटिल मिलेट्सचे फ्लेक्स किंवा पोहे टाकणार आहे. त्यानंतर इथे आपल्याकडे आहे थोड्या साळीच्या लाह्या, त्या पण मी घालणार आहे. हे आधी आपण सगळं मिक्स करून घेणार आहे असं. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालतो आहे मीठ. मीठ हे थोडंसंच घालायचंय. त्यानंतर बारीक चिरलेली काकडी घालूयात. त्यानंतर ही भिजवलेली डाळ आहे, ती डाळ घालायची आहे. त्यानंतर दाणे, दाणे आवडत असतील तर जास्त घातले तरी काहीच हरकत नाहीये. त्यानंतर आपण घालणार आहे डाळिंबाचे दाणे. पहा किती छान कलरफुल दिसतंय सगळं. त्यानंतर आहे सफरचंदाचे बारीक केलेले काप. याच्यामध्ये तुम्ही पेरू, केळी हे पण घालू शकता. त्यानंतर आपण घालणार आहे थोडीशी साखर. तुम्ही पिठी साखर घातलीत तरी काहीच हरकत नाहीये. आता आधी आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालतोय दही. हे मी साईचं दही आणि घरचं आहे, त्यामुळं खूप आंबट नाहीये हे दही.
हे पहा, छान असं सगळीकडनं मिक्स करून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपण घालतोय कोथिंबीर. अगदी सोपी पद्धत आहे. थोडंसं मला दही कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं दही याच्यामध्ये ॲड करतेय. हा आपला हेल्दी काला आहे, त्यामुळे नुसतं गोपाल काल्यालाच तुम्ही हा काला करून खाल तरी चालेलच, पण तरीसुद्धा इतर वेळेलाही तुम्हाला जर नाश्त्याला काही हेल्दी ऑप्शन हवा असेल तर हा काला तुम्ही करून खाऊ शकता. हे पहा, आपला हा गोपालकाला छान तयार झाला आहे. आता आपण याला खमंग फोडणी देणार आहे. फोडणी करूया. ही थोडीशी मोहरी घालणार आहे मी. आपला श्रीकृष्णाचा आवडीचा हा गोपालकाला आहे. थोडी मोहरी तडतडली आहे. आपण याच्यामध्ये घालणार आहे हिंग आणि मिरचीचे तुकडे. आता थोडीशी ही थंड झाली की मग आपण आपल्या गोपालकाल्यावरती ही फोडणी घालणार आहोत. चला तर मग आता ही जी फोडणी आहे ही आपण या गोपालकाल्यावरती घातली आहे. पहा किती सुंदर कलर्स ह्याचे दिसत आहेत. आपण थोडीशी परत एकदा कोथिंबीर घालणार आहे आणि एकदा फोडणी सगळीकडे आपण मिक्स करून घेणार आहे. तर असा आपला हा हेल्दी आणि श्रीकृष्णाच्या आवडीचा गोपालकाला तयार झाला. तर आज अशा प्रकारे आपण आपल्या मिलेट फ्लेक्सचा किंवा पोह्याचा गोपालकाला बनवलाय. जर तुम्हाला आजचा हा मिलेटचा गोपालकाला आवडला असेल तर तुम्ही घरी नक्की करून बघा. त्याच्यासाठी जर तुम्हाला फ्लेक्स घ्यावे असतील तर मयूर फूडशी नक्की संपर्क करा. मी माझा फोन नंबर आहे तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आजची आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.